नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसे या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मीराने मात्र ढवळेकर विरुद्ध पुरावा जज साहेबांना दाखवल्यामुळे आता जज साहेब निर्णय सुनावतात की आता मात्र सुधाकरची पेन्शन थांबवता येणार नाही आणि ढवळेकर याची शिक्षा तुम्हाला मिळणार. तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्या पर्सनल खात्यातनं जो मानसिक त्रास झाला आहे सुधाकर यांना, त्यांच्यासाठी तुम्ही पर्सनल खात्यातनं लाख रुपये त्यांना दंड द्यायचा आहे. आणि आता जी काही तुम्ही पदाचा गैरउपयोग केला आहे त्याबद्दल तुम्हाला कोर्ट अशी शिक्षा देत आहे की तुम्हाला आता नोकरीवरनं काढण्यात येत आहे. हे ऐकून मात्र आता ढवळेकरला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता सुधाकरच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे मात्र जज पुढे म्हणू लागतात, तुमची पेन्शन आता लवकरच सुरू होईल. आणि आता इकडे सुधाकर केस जिंकलेला असतो. त्यानंतर मीरा आता खूप खुश असते आणि सत्या मात्र तिला सेल्यूट करतो. ढवळेकरला जाताना मात्र सत्या आता पुन्हा सुनावतो. दुसरीकडे सत्या मात्र आता मीराला उचलूनच घरी आणतो आणि घरभर तिला कौतुकाने घेऊन फिरत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र लगेचच सत्या सांगतो की धूमकेतूचं मन खूप साफ आहे ना, त्यामुळे तिच्या हातनं चांगलीच कामं होतात. तर तेव्हा मात्र निरुपमा म्हणतात केवढे ते कौतुक चालले आहेत यांचे. तर लगेच सत्या म्हणतो, बरोबर आहे, कौतुक तुला कसं काय सहन होईल, कोणाचं कौतुक करायचं, तुझ्या या बबड्याचं का बबडीचं? काय गं देविका, तुला माहिती आहे का तुझ्या या नवऱ्याने आधीच एका पोरीवर 35 लाख रुपये खर्च केलेले आहे. आणि असं म्हटल्यावर आता पंकज मात्र मान खाली घालून उभा राहतो आणि इकडे निरुपमाकडे पण बोलायला काही शब्द नसतात. दुसरीकडे मात्र ढवळेकर जेव्हा घरी जातो तेव्हा मात्र त्याच्या बायकोला कळतं की तो ही केस हरलेला आहे आणि त्यामुळे नोकरी पण गेलेली आहे. इकडे मात्र त्याला प्रचंड त्रास होत असतो. तेव्हा मात्र उलट त्याची बायको म्हणत असते, तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर असताना सुद्धा त्या माणसाला तुम्ही सांभाळू शकले नाही, त्या माणसाला आपण असंच सोडायचं नाही, त्याला चांगलीच अद्दल घडवायची. तेव्हा ढवळेकर म्हणतो, या घरामध्ये पुन्हा मला त्याचं नाव नको आहे. इकडे मात्र रिया म्हणते, ते माणसं जर पुन्हा मला कधी भेटले ना तर त्यांना मी सोडणार नाही, त्यांच्यामुळे तुला खूप त्रास झाला आहे ना, असं म्हणून आता सुधाकरच्या फॅमिलीला धडा शिकवायचा रिया मात्र निश्चय करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.